दिनांक 13 नोव्हेंबर रोजी अमरावती शहरामध्ये अचानक जमावाने हिंसक वळण घेऊन व शहरामध्ये तोडफोड सुरू केली होती. त्यामध्ये सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होऊन जीवितहानी होण्याची सकृत दर्शन परिस्थिती निर्माण झाली होती. अमरावती शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता प्रतिबंधात्मक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता कलम 144 प्रमाणे संपूर्ण संचारबंदीचे आदेश निर्गमित करण्यात आले होते. अमरावती शहरातील व्यापारी व नागरिकांनी काही वेळ अधिक शिथिलता द्यावी असे कळविल्याने त्यांना काही काळाकरिता संचारबंदीमध्ये शिथिलता देण्यात आली होती. तसेच दिनांक 24 नोव्हेंबर पासून फक्त रात्री 11 वाजता दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजेपर्यंत संचारबंदी राहील असा आदेश पारित करण्यात आला होता. शहरातील वातावरण भयमुक्त व्हावे या उद्देशाने पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी दिनांक 12 डिसेंबर 2021 रात्री 12 वाजतापासून संपूर्ण संचारबंदीमध्ये शिथिलता देण्याचा आदेश पारित केलेला आहे. अमरावती शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता इतर प्रचलित कायद्यानुसार निर्गमित केलेले आदेश हे लागू राहतील. अमरावती शहरातील सर्व नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.